ST महामंडळात स्वमालकीच्या 2640 बसेस टप्प्याटप्प्याने दाखल होत आहेत. पहिल्या टप्प्यातील 110 बसेस दाखल झाल्या आहेत. या बसेस अशोक लँडन कंपनीच्या आहेत. या बसचं वैशिष्ट्य म्हणजे त्या ST ओळख बनलेल्या परिवर्तन बसच्या धर्तीच्या अशा मोठ्या आकाराच्या आहेत. त्यामुळे लांब पल्ल्याचा प्रवास आता सुखकर होणार आहे. पूर्वी ST chassis कंपनीकडून विकत घ्यायची आणि त्यावर आपल्या कारखान्यात आपल्या गरजेनुसार STची बांधणी करायची. या चेसिस अनेक कंपन्या असायच्या. आता ST थेट अख्खीच्या अख्खी बस रेडीमेड विकत घेतली असल्याने या बसेस वेगाने राज्यभरातील आगारात दाखल होत आहेत. या बसेस डिझेलवर धावणाऱ्या असल्याने STच्या प्रवाशांना याचा मोठा फायदा होणार आहे. ST महामंडळाला बसेसची मोठी टंचाई जाणवत आहे. STचा गाडा हा काही वर्षांपूर्वी तब्बल 18,000 बसेसद्वारे हाकला जात होता. मात्र गेली अनेक वर्षे STची नवीन बसेस खरेदी रखडली आहे. त्यात कोरोना संकटामुळे ST आणखीन तोट्यात गेली आहे. या कोरोना साथीत ST बसची संख्या 16,000वर आली आहे. या बसेसपैकी अनेक बसेसना अक्षरशः पत्रे जोडून ठिगळ लावल्याप्रमाणे गळती रोखल्याने ST खात्याची बदनामी होत आहे. या बसेस प्रदूषणास भर टाकत आहेत. शिवाय या बसेस रस्त्यावर बिघडत असल्याने प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. त्यामुळे STच्या विश्वासार्हतेवर प्रश्न निर्माण होत आहे. ST महामंडळात नवीन बसेसचा समावेश झाल्याने ग्रामीण भागातील लोकांच्या अडचणी दूर होणार आहे. या बसेसमधून शाळकरी विद्यार्थ्यांना सवलत मिळते, तर मुलींना 12वीपर्यंतचा प्रवास मोफत आहे. त्यामुळे STचा उपयोग ग्रामीण भागातील महिलांच्या शिक्षणासाठी मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यात आता महिलांना अर्ध्या दरात तिकीट मिळत असल्याने STची प्रवासी संख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे. परंतु STकडे गाड्याची उपलब्धता नसल्याने या प्रवाशांच्या संख्येचा लाभ महामंडळाला घेता येत नव्हता. आता नवीन 2640 बसेस टप्प्याटप्प्याने दाखल होत असल्याने ST महामंडळाला पुन्हा ऊर्जित अवस्था येणार असून ST पुन्हा एकदा फायद्यात येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.